तर आईची माया काय असते ते मला या ठिकाणी सांगावंसं वाटतंय. आपल्या आयुष्यात बघा, इंटरॅक्टिव्ह व्हायला पाहिजे, म्हणजे मी काय विचारेल तर तुम्ही ते त्याचं उत्तर पण तुम्हाला द्यायचं आहे. आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही सर्व सारखी असतात का हो? आ? काही वेगळी असतात, काही परकी वाटतात, काही आपलेसे करतात, काही साथ देतात, काही साथ देत नाहीत, बरोबर? तर आपल्या आयुष्यात येणारी माणसं ही झाडांच्या अवयवांप्रमाणे असतात. कशाप्रमाणे? झाडांच्या अवयवाप्रमाणे. काही माणसं ही झाडांच्या पानांप्रमाणे असतात, अर्ध्यातूनच साथ सोडून देतात, बरोबर की नाही? काही माणसं ही झाडांच्या फुलांप्रमाणे असतात, त्यांच्या सहवासात कायम एक सुगंध दरवळत असतो. येस नो, बरोबर की नाही? काही माणसं ही काट्यांप्रमाणे असतात, सोबत तर असतात पण कायम बोचत असतात, टोचत असतात, बरोबर की नाही? काही माणसं ही झाडांच्या सावलीप्रमाणे असतात, कायम मायेची शांत सावली देतात. काही माणसं ही झाडांच्या फळांप्रमाणे असतात, कायम आपल्याला गोडवाच देतात. काही माणसं ही झाडांच्या फांद्यांप्रमाणे असतात, जरा जोर दिला की कुटकन तुटतात. येस नो, असतात की नाही असे माणसं? परंतु त्याच वेळेस काही माणसं ही झाडांच्या मुळांप्रमाणे असतात. आपल्या आयुष्यात कितीही वादळ आली, कितीही संकट आली, कितीही अडचणी आल्या तरी आपल्याला ठामपणे उभं राहायला शिकवणारे, अख्खं जग जरी आपल्या विरोधात उभं ठाकलं असेल तरी आपलीच बाजू घेणारे, आपल्या हजार चुका सांभाळून घेणारी आणि मरेपर्यंत आपल्यासाठी जगणारी ती एकमेव व्यक्ती म्हणजे आपली आई. आणि तुम्ही हजार जन्म घ्या, अख्खं जग विकत घ्या आणि आईच्या चरणावर मांडा, तरी पण तिने आपल्यावर केलेले उपकार हे कधीही आपण परतफेड करू शकणार नाही. Yes no?